आणि या झाडाच नाव आहे नांद्रो एक तुकाराम विजयच्या दिवशी दिवसा बरावतून पाच मिनिटांनी अपोहा बनल्या जात म्हणजे फलगुन मध्य पौर्णिमा झाल्या त्यानंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी हा दोन त्याची नाग येत्रा असते ज्या दिवशी एक हा दिवसा भरा पाच मिनिटांनी अपोहा बनला जातो आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पंडुरंगाची स्वण पंढरपूर देव या ठिकाणी आपल्याला आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जात आणि तिथं एक शेळा मंदिर शेळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर बच्चांनी इंद्राणीच्या गुहामध्ये ग्रंथ उडवले त्या ठिकाणी एक महिलावरती या मग परंतु शेळा या शिळेवरती तुकाराम प्रदान तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जी दि ग्रंथ कोरणेच्या कोरणे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाल मी उजवी हक्काला लाखेकर जन्मास्थान आणि काही तीन एक मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा डोंगरी तीन मैलाच्या बाजू आणि हे म्हणजे तुकाराम मर्दांचं वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतला नाहीये इतिहास सहित वैकुंठाला गेले आणि वैकुंठावरनं तीन वेळा परत तर संताजी जगलांसाठी कशा संताजी जगणार म्हणजे तुकाराम महाराजांचा हात असतो त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असत की तुम्ही वैकुंठाला केले मी तुमची सेवा करते आणि मागाव जर मी वारलो तर माझ्याला मुखमाती करायला तुम्हाला घ्यावा लागेल मागकाव ते वारलेलं तिथले गौकरी म्हणजे पाच ते सहा महिन्यांचं गाव आहे सुटुंब तर तिथले गौकरी खंडा वगैरे खंडात प्रेत काढायचा प्रयत्न करतात प्रेत काय काढले जात हे अपुवा या वेळेला तुम्हाला महाराज वैकुंठ आवरणा खाली येतात आणि एक बंधळवर माती रक्तात याच वेळेस ते वेळ काढले तसेच ते निरोप आहे नगर जिल्हा पालन तालुका पिंपळनर त्यांचं गाव त्या गावावर ते इथं येतात येथा आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावर खाली येतात संताजी गंगडामसाठी येतात तर माझ्यासाठी काही उत्सुकत नाही आहे नव्हे त्यांचा शिष्य ऐक म्हणून ते या झाडाखाली खाली वचून बेचाळीस दिवस पोषण करतात तर त्यांचे बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पंडुरंग भेटतात म्हणजे पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुला लागी बोलावी कोणी तुला वतून आला शिक्का नेळा म्हणे आम्ही नव तिचे देवा उदय धावा आव्हान तुकाराम मर्दांचा दावा केलेला हे तुझा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे अलग असे असे निरोपर आहे पंडुरंगाला म्हणतो अंकार पंडुरंगाला प्रश्न पडतो महाराजांना वैकुंठावर खाली पडवतात तशीच त्यांची मुलगी भागीर तुकाराम भीत झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगापंच मिळते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी शास्त्रीवर नाही देते वडे बिगर विचारता वैगुंताला जातात म्हणून आपल्या देहाचा आत्महत्या करायचा प्रयत्न करत का त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणींच्या जुहामध्ये उडी मारते इंद्राणीच्या जुहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वरचे वर कारच्या नंतर रंग पंचमीच्या दिवशी उडीची आणि इतरा पतांची भेट होती बस मी तुम्हाला मसानच्या घराण्यात माझी स्वतःची दववी पिढी चालू आहे इथे तुम्हाला मसानला पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते काय आपली इच्छा असली दक्षिणा दिली तर घेतली जाते नसले तर जबरदस्ती नाहीये तर त्यांचा शेवटचा अभंग जाते वेळेचा असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकाळ सांगावी विनंती माझी वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्री रंग ओला विचो आता कडे भेटू अम्मासी पावला कुणी स्वयं झाला खूपचा बोला तुकाराम तुकार